मोडनिंब येथील पीएमश्री जिल्हा परिषद प्राथमिक मुलींच्या शाळेची शैक्षणिक क्षेत्रभेट. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की दिनांक 29 मार्च रोजी मोडनिंब येथील पीएमश्री जिल्हा परिषद प्राथमिक मुलींच्या शाळेतील सर्व मुलींना पीएमश्री योजनेतून मोफत शैक्षणिक क्षेत्रभेट सहल आयोजित करण्यात आली होती. या शैक्षणिक क्षेत्रभेट दरम्यान विद्यार्थिनींना भीमानगर येथील उजनी धरण, नरसिंहपूर, अकलूज येथील अकलाई देवीचं मंदिर, शिवसृष्टी किल्ला, आनंदी गणेश मंदिर या प्रेक्षणीय स्थळांना भेटी दिल्या. या सहलीसाठी परिवहन महामंडळाच्या 7 बसेसमधून विद्यार्थिनींच्या प्रवासाची सोय करण्यात आली होती. तसेच विद्यार्थिनींसाठी पाणी, नाश्ता, जेवणाची उत्तम सोय करण्यात आली होती. सहल प्रस्थानेवेळी ST बसचे पूजन शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष प्रतिनिधी औदुंबर उर्फ तात्या मोहिते व पालकांच्या शुभहस्ते करण्यात आले. सरते शेवटी सहल व्यवस्थितरित्या सुखरूप पार पाडल्याबद्दल सर्व बसचालकांचा सत्कार तात्यासाहेब मोहिते व महादेव शेठ ओहोळ यांच्या हस्ते करण्यात आला. या क्षेत्रभेटीसाठी अध्यक्षा सौ मोहिते मॅडम, उपाध्यक्षा सौ ओहोळ मॅडम व सर्व सदस्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच ढोबळे सर यांनीही सहकार्य केले. ही शैक्षणिक क्षेत्रभेट सहल व्यवस्थित पार पाडण्यासाठी मुख्याध्यापक Haridas Jadhav sir, Anil Manale sir, Salve sir, Londhe madam, Lade madam, Khandge madam, Kshirsagar madam, Gaikwad madam, Jagdale madam, Dhage madam, Kale madam यांनी परिश्रम घेतले.